कधी सर्वांच्या मनगटातच होती इटा, कधी सर्वांच्या मनगटातच होती, पण स्वराज्य घडवण्याची इच्छा फक्त शिवाजी महाराजांच्यातच होती, फक्त शिवाजी महाराजांच्यातच होती. असं म्हणतात, इतिहास घडवणारी माणसं इतिहास विसरू शकत नाहीत आणि इतिहास विसरणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत. असाच इतिहास सादर असाच इतिहास घडवलेली कथा सादर करण्यासाठी येत नाही मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोनारीची इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी अनुष्का वायकर. माझ्या कथेचे नाव आहे स्वामीनिष्ठ शिवा. स्वामीनिष्ठ शिवा. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता आणि राजे आपल्या मनाचीच काहीतरी बोलत होते. जगदंब जगदंब, या सिद्धीला आता त्याला शिकवायलाच हवा तेवढा शिवा आत आला. राज बोलावून धाडलं जी. हो शिवा, तू आमच्यासारखाच दिसतोस असं फार ऐकलं होतं, आज आम्हाला प्रत्यक्ष बघायचंय, आता आलो जी. असं म्हणून शिवा आत गेला. राजांचाच वेश परिधान केला, राजांसारखाच मिशीला पीळ देत राजांसमोर आला. कसा दिसतोय जी? आणि राजे बघतच राहिले. अरे शिवा, आरशात आमचंच रूप बघतोय असा भास होतोय शिवा. म्हणजे राज त्या सिद्धी बी मला ओळखायचं नाही. आणि स्तब्ध झाले राजे. अरे शिवा, तुला कसं कळलं की आम्ही तुला आमचंच रूप देऊन सिद्धीच्या भेटीला पाठवणार आहोत म्हणून? तेव्हा शिवा म्हणाला, अहो राज, तुमच्या संगतीने इतक्या दिस राहिलूया, द्या की वेळा, भेटतो की जाऊन त्या सिद्धीला. राजानं शिवाला कडकडून मिठी मारली. राजांना माहिती होतं या उपर शिवाची पुन्हा भेट नाही. डाव ठरला. राजांनी सिद्धीला निरोप पाठवला, आम्ही तह करायला तयार आहोत. तसाच सिद्धी म्हणाला, ओ बाया दखन का चूहा हमारी मुट्ठी में. हा हा हा. शिवाजी महाराज शरण येणार. याच वार्तेने सिद्धीचे सैन्य बेसावध झाले. राजांनी याच घडीचा फायदा घेतला. ठरल्याप्रमाणे दोन पालख्या तयार केल्या. एका पालखीत स्वतः राजे बसले तर दुसऱ्या पालखीत बसला शिवा काशीद. राजांची पालखी आडवाटेने विशालगडाकडे जाणार होती, तर शिवाची पालखी सिद्धीच्या भेटीला. सिद्धी वाटच पाहत होता. पालखी आली. आओ शिवाजी राजे आओ. पालखीतून शिवा खाली उतरला. गळा भेट झाली. पण त्याच वेळी दोन संशयी डोळे रोखले गेले होते शिवावर. शिवाचं शामियान्याच्या आत पाऊल पडताच ते पुटपुटले, ये शिवाजी नहीं हो सकता. त्याने तलवार उपसली. शिवावर रोखून विचारले, सच बता, तू हे शिवाजी? तेव्हा शिवा म्हणाला, अरे हो, मीच आहे शिवाजी. तस त्यावेळी दोन त्या त्यावेळी शिवावर वारांची बौछार झाली होती. पुन्हा विचारण्यात आले, बोल, तू हे शिवाजी? तेव्हा शिवा पुन्हा म्हणाला, हो, मीच आहे शिवाजी. तसा सिद्दी फाजल खानाला म्हणाला, तुम कैसे कह सकते हो कि ये शिवाजी नहीं है? मेरी तुम कैसे कह सकते हो कि ये शिवाजी नहीं है? तसा फाजल खान म्हणाला, हुजूर, मैंने देखा है शिवा को. अब्बा जान के कत्ल के वक्त उस वक्त शिवा का उसका उस वक्त शमशेर का वार शिवा के सिर पर हुआ था. अगर ये सच में शिवा हो तो ढूंढो ढूंढो इसके मस्त इसके सिर पे. शिवाच्या मस्तकांवरील जीवटोप खसकन काढण्यात आला. शिव वारांची ती खून नव्हती. शिवा सापडला, शिवा सापडला. आणि सिद्धीची तलवार शिवाच्या मानेवर रोखली. आणि सिद्धी गरजला, मैं तुम्हें आखिरी बार पूछता हूँ, सच बता, तू है शिवाजी? तेव्हा शिवा म्हणाला, अरे हो, मीच आहे शिवाजी. जन्माला जरी शिवा काशीद म्हणून आलो तरी मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे हे भाग्य काय कमी आहे का? हे ऐकता सिद्धी सिद्धीने शिवावर पुढचा शेवटचा वार केला. तसेच शिवाचे डोळे लवले, ओठ थरथरायला लागले. शिवा खाली कोसळताच उडणाऱ्या मातीला शिवा म्हणाला, जा, जाऊन सांग माझ्या राजाला, शिवा गेला, मातीत मेला, पण नुसतं मातीत नाही तर मातीसाठी मेला, मातीसाठी मेला. जय जिजाऊ, जय शिवराय.